750 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि एक आठवड्यापासून इथं सर्व भाविक, हजारो भाविक या धर्ममंडपात आणि आपल्या इंद्रायणीच्या तीरावर आज बघतोय सगळीकडेच आपले वारकरी आणि धारकरी सगळेच आहेत. माता भगिनी, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके वारकरी सगळेच आहेत. या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे या अतिशय मोठ्या हरिनाम सप्ताहाच्या आणि सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आळंदीमध्ये यापूर्वी देखील मी अनेक वेळा आलो आहे. ही ज्ञानभूमी पुन्हा पुन्हा प्रत्येकाला बोलवत असते आणि त्याप्रमाणे लोक इकडे येत असतात. खरं म्हणजे आळंदीमध्ये आनंद देणारं स्थान आहे. विश्वात इतकी ठिकाणं आहेत, पण माऊलींनी याच ठिकाणाची निवड का केली ते इथं आल्यानंतर आपल्याला समजतं, त्याची अनुभूती येते आणि आपल्या सगळ्यांना अनुभव येतो. आणि म्हणून या ठिकाणी.